बैलगाडा शर्यतीमधील एक असं नाव, आखीव रेखीव बांधा अशी ओळख असलेला नंदी पिस्टन 2211 आणि त्याचे मालक शांत, संयमी आणि परफेक्ट कार्यक्रम असे हसतमुख गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख आहे असे ओमकार शेठ मिसाळ. सिद्धिविनायक ग्रुप उसळी देवाची नशिबाला कष्टाची साथ लाभली आणि 2211 पिस्टनच्या दावणीला नवीन शिलेदार म्हणून सोन्या 2211 हा नंदी उदयाला आला. खूप कमी कालावधीत आपल्या पळाच्या जोरावर ज्याने बैलगाडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवला असा सोन्या 2211 आणि संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला 2211 हा ब्रँड असल्याची ओळख नव्याने करून दिली. शर्यतीचे नंदी म्हणजे रागीट, तापट असतात. या उलट सोन्याचा स्वभाव शांत, एका कासऱ्यावरती बांधलेला नंदी मैदानात लहान मुलांप्रमाणेच मोठ्यांच्याही आवडीस पात्र ठरलेला. सोन्या 2211ने आज मैदानात दैवत गोवेकर यांच्या छोट्या सोन्याची आठवण करून दिली ती त्याच्या शांत स्वभावाने आणि तुफान वेगाने. महाराष्ट्र चॅम्पियनचा किताब सोन्याने लखनबरोबर पळवून एक नंबरचा मान पटकावला. पठारवाडी आदत केसरी मैदानात दरेवाडीकरां पुणेकरांचा शंकरबरोबर पळून सोन्या आदत किंग केसरीचा मानकरी झाला. भैयासाहेब केसरी 2025 सोन्या डायव्हर यांच्या दुर्गाबरोबर सोन्याने पळून एक नंबरचा मानकरी झाला. दौंड केसरी 2025ला लक्ष्या 9899 बरोबर सोन्याने पळून एक नंबरचा मानकरी झाला. ओमकार शेठ मिसाळ यांचा घरचा साथ पिस्टन 2211 आणि सोन्या 2211 यांनी जाधववाडी येथे 2 नंबरचा मान पटकावून रोख रक्कम 2 लाख रुपये पटकावले. भिवघाट एक्सप्रेस वजीर, पिस्टन 2211, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, लखन, दुर्गा, शंकर अशा नावाजल्या नंदींबरोबर पळण्याचे भाग्य सोन्या 2211ला लाभले.